दादा ऐकून घ्या ना.
तुम्ही हा काय हा हा काय बोलला ह्याला काय बोलले आम्हाला मराठी पोरं आम्ही ठेवत नाही कामाला आता
हे अहो, आमच्या ऑफिसमध्ये किती मराठी मुलं आहेत?
दादा नाही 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 नाही. ऐका मी काय सांगतो तुम्हाला मी सांगतो तुम्हाला थोडं सांगतो मी सांगतो कसं ऐक
नाही नाही, शांत कशाला व्हायचं
बीस साल से मराठी लड़का है हमारे बीस साल से इक्कीस साल से इक्कीस साल
ऐकून घ्या ना ऐकून घ्या ना फक्त मी काय
नहीं नहीं वो
से मराठी लड़का है
म्हणतोय
सुनो सुनो नहीं
हमारे पास।
दादा
अच्छी
अरे मी
इक्कीस इक्कीस साल हो
बात है
समय इसको अरे
गया।
वो बीस साल से है ना अच्छी बात है बट अभी
लेकिन अभी क्यों बोला आपने
उसको बोला है यहाँ पे ऑफिस में कि अभी हमको मराठी लड़के सूट नहीं होते नए वाले।
वो आया इंटरव्यू में
सूट नहीं होते तो महाराष्ट्र में धंधा
उसका सबसे पहला इंटरव्यू में यही
भाई सुनिए सुभाष जी एक बात कहूँ इधर पहले मेरी बात
मत करो ना महाराष्ट्र अरे आता आता
बैठ जाओ दो मिनट।
बरोबर आहे
सुद्धा त्यांची स्टेटमेंट तीच आहे कसं काय करू
सुभाष जी बैठ जाओ।
नहीं नहीं एक मिनट।
शकता मराठी मुलांना
ते हे बोलले ते हे बोलले की मराठी मुलं आम्हाला नाही हे होत सूट होत नाहीत म्हणजे सूट
नाही नाही नाही
अहो सूट होत नाही मग महाराष्ट्रामध्ये धंदाच करू नका ना मग सूट नाही होत तर
नाही कारण अहो मराठी खूप मुलं येऊन दोन दिवसामध्ये गेले म्हणून बोलले असं नाही की
नाही पण तो मुलगा काम करायला तो इच्छुक आहे तो
महाराष्ट्रामधले मराठी मुलांना नोकरी सूट होत नाही मॅडम हे तुम्ही मान्य करताय ना
ते काय बोलले की आमच्या इथे दोन दिवस येतात आणि सोडून जातात त्यांना responsibility नाही ते हे बोलले
अहो पण ते अहो मग महाराष्ट्रात धंदाच करू नका ना
मेरे को वैसा मराठी आती नहीं हिंदी में बात
अरे मराठीमध्ये आलं पाहिजे ना मराठी महाराष्ट्रात राहायचं तर मराठी यायला पाहिजे ना महाराष्ट्रात
दो मिनट दो मिनट बैठो वैशाली
बसायचा बसायसाठी मी आलो नाही तुम्ही सांगितलं मराठी पोरांना आम्ही नोकरी देणार नाही त्याचा उत्तर विचारायला आलोय तुम्हाला
नहीं ये कौन है
हे इकडे काय बोलले तुला
ये ये
की मराठी माणसांना नोकरी आम्ही नाही देत आणि मराठी माणसं दोन दिवस करतात कामं आणि निघून जातात. आम्ही त्यांना
महाराष्ट्रामध्ये धंदा करणार तुम्ही आणि मराठी माणसाला नोकरी नाही देणार
एक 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 मिनट बैठो नहीं आप जानते हैं इनको
नाही भेटणे का क्या है इसमें
हा म्हणजे संतोष दादा मी ओळखतो तुम्हाला म्हणजे मी ओळखतो.
अरे पण आता त्यांनी काय बोलले
ये भी मराठी है
मी पण मराठीच आहे मी पण गिराईक आहे
अरे पण त्याला काय बोलले इंटरव्ह्यूला आला होता तो
बरोबर आहे.
हेच नाही
तीन मुलांचे बायोडेटे मराठी मुलांचे बाजूला टाकले त्यांनी
नहीं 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 ऐसे नहीं बात हुई है भाई साहब पहले बात
नाही माझा पण मी मी पण मराठी आहे मी हाय स्टाफ आहे.
अरे पण आता आता
नाही इंटरव्ह्यू मध्ये काय झालं ना इंटरव्ह्यू मध्ये काय होतं ना मला नाही माहिती मी काय म्हणत
हे होते या मॅडम होत्या. या मॅडम होत्या.
मग मराठी माणसाला तुम्ही असं कसं काय करू
तुम्हाला
नहीं नहीं एक मिनट।
ते
शकता मराठी मुलांना
नाही नाही नाही
हे बोलले ते हे बोलले की मराठी मुलं आम्हाला नाही हे होत सूट होत नाहीत म्हणजे सूट नाही कारण अहो मराठी खूप मुलं येऊन दोन दिवसामध्ये गेले म्हणून बोलले असं नाही
अहो सूट होत नाही मग महाराष्ट्रामध्ये धंदाच करू नका ना मग सूट नाही होत तर
नाही पण तो मुलगा काम करायला तो
की
महाराष्ट्रामधले मराठी मुलांना नोकरी सूट होत नाही मॅडम हे तुम्ही मान्य करताय ना
इच्छुक आहे तो
ते काय बोलले की आमच्या इथे दोन दिवस येतात आणि सोडून जातात त्यांना responsibility नाही ते हे बोलले आता बाकी पण मराठी staff आहेत.
अहो पण ते अहो मग महाराष्ट्रात धंदाच करू नका ना सगळे सगळी मुलं काय
असं नाही
आज हमारे पास
अशी असतात का
नाही नाही त्यांचं कसं माहितीये मी तुम्हाला सांगतो माझ्या
पंद्रह लड़कियां मराठी हैं से- नहीं वैशाली कितनी लड़कियां मराठी
हा
माझ्याकडे मी तुम्हाला
हैं
सगळे मराठी
सांग हे बघ, ऐक-
नाही नाही तुम्ही तुम्ही हा काय
अकाउंट
दादा ऐकून घ्या ना
हा हा काय बोलला ह्याला काय बोलले आम्हाला मराठी पोरं आम्ही ठेवत नाही कामाला आता
हे अहो, आमच्या ऑफिसमध्ये किती मराठी मुलं आहेत?
दादा नाही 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 नाही. ऐका मी काय सांगतो तुम्हाला मी सांगतो तुम्हाला थोडं सांगतो मी सांगतो कसं ऐक
नाही नाही, शांत कशाला व्हायचं
बीस साल से मराठी लड़का है हमारे बीस साल से इक्कीस साल से इक्कीस
ऐकून घ्या ना ऐकून घ्या ना फक्त मी काय
नहीं नहीं वो
साल से मराठी लड़का है
म्हणतोय
सुनो सुनो नहीं
हमारे पास।
दादा
अच्छी
अरे मी
इक्कीस
बात है
समय
इक्कीस साल हो गया।
वो बीस साल से है ना अच्छी बात है बट
इसको अरे लेकिन अभी क्यों बोला आपने
उसको बोला है यहाँ पे ऑफिस में कि अभी हमको मराठी लड़के सूट नहीं होते नए वाले।
अभी वो आया
सूट नाही होते तो महाराष्ट्र
उसका सबसे पहला इंटरव्यू में यही।
फिर भाई सुनिए सुभाष जी एक बात कहूँ इधर पहले मेरी बात
में धंदा मत करो ना.
तो बैठ जाओ दो मिनट।
महाराष्ट्र अरे आता आता सुद्धा त्यांची स्टेटमेंट
बरोबर आहे.
सुभाष जी बैठ जाओ।
तीच आहे.
बरोबर आहे मी ते म्हणत नाही पण त्यांचा बोलण्याचा उद्देश वेगळा आहे तसं
लेकिन पंद्रह बीस लड़के ऑलरेडी हमारे मराठी हैं।
नाही नाही तो काय म्हणतोय आता?
नाहीये.
त्याची स्टेटमेंट काय आहे?
एक मिनट अंजना तू
हा सर.
अंदर निकले।
कौन है
मी मराठी.
अहो ताई तुम्ही सगळे मराठी आहेत.
आ, तुम कौन है हमारे
आता हा इंटरव्ह्यूला आला त्याला काय बोलले?
अहो त्यांचा
यही बैठे थे।
मराठी मुलाला आम्ही ठेवणार नाही.
हे
ठेवणार नाही नाही बोलले ते.
मग?
ते बोलले आम्हाला सर त्यांचा
ठेवणार नाही बोलले.
राहत नाही आमच्याकडे राहत नाही.
त्यांचं ना इंटरव्ह्यू
अहो पण तुम्ही त्या- अहो इंटरव्ह्यू आलाय तर तुम्ही त्याला सांगा त्याच्या इंटरव्ह्यू आम्हाला जमणार नाही.
पण ते तुम्हाला असे बोललेच नाही का मॅम ठेवणार नाही म्हणून.
मराठी मु- मुलांना ठेवणार नाही म्हणजे काय?
दोन तास बसले होते. अरे हो बसले दादा सगळ्यांना गरज होती म्हणून
त्यांनी इंटरव्ह्यूला काय
मराठी मुलांना
बसले.
विचारायला पाहिजे?
ठेवणार नाही याचा अर्थ काय झाला?
हे काय?
ते असे बोललेच नाही की ठेवणार नाही म्हणून.
अहो ते म्हणतायत ना बोलले म्हणून हा म्हणतो बोलले तुम्ही म्हणता नाही.
मी ते बोलले तसे नाहीये उद्देश
बोलले नाही ठेवणार नाही.
अहो असे ह्याच्यामुळेच तर मला.
वेगळा आहे.